विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आम्ही आहोत कामेवाडी, तालुका चंदगड येथे आणि एक इथं अतिशय वाईट घटना म्हणजे गेली दोन महिने गेली दोन महिने इथे हत हत्तीनं हैदोस गाठलेला आहे आणि येथील शेतकऱ्यांना याचं खूप मोठं नुकसान भोगावं लागलेलं आहे. प्रत्यक्षात काही कामेवाडी गावचे शेतकरी आहेत. नेमकं काय झालेलं आहे आणि काय परिस्थिती आहे, किती नुकसान, काय सांगू शकाल?
तर आम्ही सांगतो की चार पाच महिने झाले आता चालू आहे हत्तीचं नुकसान एकसारखं. मॅडमनी यायलेत, पंचनामा करून झालेत, पण ते पंचनामा पण लवकर होईना झाले. पाच सहा महिने तर बी पंचनामा मिळत नाही आहे.
फक्त शेताला यायचं, फोटो मारून यायचं, या- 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 एवढंच चालू आहे यांचं.
शे- जायचं, फोटो मारून जायचं जा चालू आहे. आमचं नुकसान ते वरच्या अधिकाऱ्यांनी त्याबद्दल काही पण निर्णय घ्यायला तयार नाही आहे.
हा?
आम्ही दररोज जायचं आणि दिवसादिवस चार चार पाच पाच वेळा आमच्या येऊन हत्ती शिराले.
कोणी कोणी पण काही काही दाद घेईना.
दोन लोड आमचं ऊस सगळं नुकसान केले. आता आता पंचनामा ए- एकसारखं करून तरी काय उपयोग ते?
ते वन वन खातेवाले
हम्म.
किती किती हत्ती आहेत?
ती एकच हत्ती आहे, एकच एकच हत्ती आहे एकसारखं.
एकच ते आहे.
ते आमचं वाट एक म्हणजे एका वाट एक धरले की नाही वाट एकसारखं आमच्या ह्याच्यात ह्याच्यातच जायला शेतातच शिवारात येऊन घुसवून सगळं हे करायला.
काय सांगाल?
हत्तीचं नुकसान अ, इतकं भरमसाठ व्हायला लागले. या कामेवाडी गावातील शेतकरी जगायचं काय मरायचं असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि दररोज एकच हत्ती आहे, पण दररोज फेरफटका मारते आणि संध्याकाळी अटकून अ, जवळजवळ नाही म्हणजे दररोज किमान दहा एक शेतकऱ्यांच्या ऊसातून आता ऊस मोठं झालेलं आहे. खाली थोडंसं ऊस खाल्यासारखं करते आणि तुडवून एव- एवढं भयानक नुकसान करते आहे. प्रत्यक्ष अ, गेल्या आता दोन महिन्या पाठीमागं आमच्या शेतातून मी बसवाने सिद्धराम शिरगे, अ, राहणार कामेवाडी, माझ्या शेतातून अ, माझं स्वतःचं मंच रखवाली करण्यात जायचं मंच उद्ध्वस्त करून टाकलं. त्याच दरम्यान अ, तीन क्वाक मोडून टाकलं आणि अ, चेंबर मोडून टाकलं, पाण्याचं चेंबर. आणि त्या दरम्यान जवळजवळ एक पावणे आठच्या दरम्यान अ, हत्तीनं असा हैदोस घातला. आणि दररोज मी दहा वाजता पावणे दहा दहाच्या दरम्यान मी रखवालीला जात असायचो. आणि त्या दरम्यान जर मी त्या दिवशी जर रखवालीला अगोदर गेलो असतो तर त्या ठिकाणी अ, अ, मला मारून टाकलं असतं. अस असा भयानक अवस्था आमच्या गावातील शेतकऱ्यांचं व्हायला लागले. आणि पंचनामा इथं जे वनरक्षक आहेत ते येते, पण
अ, किती किती दिवसापासून हैदोस चालू आहे?
हे हैदोस जवळजवळ दोन अडीच महिन्यापासून फुल चालू आहे.
मग दोन महिन्यापूर्वीपासून जे चालू आहे ना, मग तेव्हापासून तुम्ही वन विभाग प्रशासनाला कळवलं, त्यांनी येऊन काय केलं का नाही?
मग आम्ही कळवलेलं आहे वन विभागाला, पण प्रत्यक्ष मग कुठं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी मॅडम येतात आणि पंचनामा करतात आणि आपलं काय हे कागद ते कागद ते चार कागद सांगतात, ते तेवढं गोळा करतोय आणि त्यांच्याकडे आम्ही द्या लागलोय. पण नुकसान काय देणार आहेत ते? हा देतील भले पाच हजार देतील, पन्नास हजार देतील, पण एखादा माणूस त्यात दगावला किंवा शेतकऱ्यांचं एवढं भरमसाठ चार महिन्याचं खत ते बी हे घातल्यापासूनचं जे मोठं जे खर्च आहे ते खर्च शासन देत नाही. माझं शेवटचं एवढंच त्या वन विभागाला एक विनंती वजा सूचना आहे, कारण उपोषण आणि हे असं होण्यापूर्वीचं एक एक सूचना आहे. जसं आम्ही आमच्या गावातील जनावरं आम्ही तुमच्या हद्दीत पाठवत नाही, वन विभागाच्या डोंगरात जसं पाठवत नाही, तसं तुमच्या वन विभागातले जंगलातील तुमचे जे प्राणी आहेत, जे प्राणी का असतील ते, हा भले रानडुकर असेल, गवे रेडे असतील, हत्ती असेल आणि काय काय हिंस्र प्राणी असतील, त्या प्राण्यांना तुमचं तुम्ही सांभाळायचं, तुमचं तुम्ही सांभाळून आमच्या शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा. अन्यथा काही बरं वाईट काही घटना घडले तर याला जबाबदार पूर्ण पूर्ण म्हणजे वन विभाग असेल, एवढं मी अगदी पोट तिडकीनं बोलतोय.
ह्या कामेवाडी गावातील ज्या शेतकऱ्यांच्या अगदी संतप्त अशा प्रतिक्रिया आहेत की गेली दोन महिने या गावामध्ये हत्तीनं हैदोस अक्षरशः घालून येथील पिकांचं तर नुकसान झालेलं आहे आणि हे नागरिक म्हणत आहेत की नुकसान भरपाई केवळ नुकसान भरपाई नाही भागणार नाही, कारण का एखादा जीव वगैरे गेला तर त्याला जबाबदार कोण? साहेब काय सांगाल?
हॅलो, <clears throat> माझं नाव प्रभाकर रायप्पा पाटील. मी कामेरचा रहिवासी असून जवळजवळ आता अ, दहा ते पंधरा वर्षे झाले गविरेडापासून आणि वन हत्तीपासून या हत्तीपासून पूर्ण टोटली कामेडी गावातील शेतकऱ्यांचं भरमसाठ नुकसान चाललेलं आहे. तरी पण शासनाने याच्यावरती योग्य निर्णय अजूनपर्यंत घेतलेले नाहीत. परंतु मागं वन विभागानं अ, सौर कुपनीचा मागणी मंजूर झाली म्हणून पूर्ण टोटली गावातील शेतकऱ्यांना फसवून त्याचं काही अजून अंमलबजावणी झाली नाहीत. तरी पण वनगाई वन <clears throat> वनगाई व गविरेडे पासून तरी पूर्ण टोटली कामेडी गावातील शेतकरी मेटाकुटीस आलेले आहेत, नुकसान भरपूर होत आहेत. तरी पण पंचनामा फॉरेस्ट खात्यानं येणार, पंचनामा करणार, पंचनामा करून सुद्धा त्याचा अजून अंमलबजावणी झाली नाहीत. आज नाही उद्या होतील म्हणून पूर्ण टोटली शेतकरी प्रत्यक्षात आहेत, परंतु प्रत्यक्षात काही नाही. त्यातच आता दोन तीन महिने झाले <clears throat> हत्तीपासून मोठ्या प्रमाणात कामेडी गावातील शेतकऱ्यांचा ऊसाचं पीक, भात पीक आणि भुईमुग यासारख्या मोठमोठ्या पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान हत्तीपासून होत आहे. तरी पण शासन अजूनही त्या झोपेच्या अवस्थेत आहेत. तरी त्यांनी काही योग्य निर्णय या वन प्राण्यापासून संरक्षणासाठी काही योग्य पावले निस उचलले नाहीत, तरी शासनाने ह्याबाबत योग्य निर्णय घेऊन पूर्ण टोटली बंदोबस्त आपल्या जनावरचे करून घ्यावेत. अन्यथा पूर्ण टोटली कामेवाडी गावातील शेतकरी बंधूंनी बंधूंनी वनगाई किंवा हत्ती या हिंस्त्र प्राण्यांना मारण्याचा प्रयत्न करतील, त्याची संपूर्ण जबाबदारी फॉरेस्ट खात्याने घ्यावी असं मी विनंती करतो.
काय सांगाल?
आता काय, आता स- सगळ्यांनी सांगितलेले बरोबर आहे. आता क- कमीत कमी कामेगावचे काही पन्नास एकर हत्ती आणि गव्ही रेडापासून पड पडलेले आहे. त्यासाठी त्यांचं ज- जनावरे त्यांनी बंदोबस्त करून घ्यायचं, नाहीतर आम्हाला परवानगी द्यायचं, आम्ही दररोज एक मारून टाकतो, एवढंच आपलं मत.
या शेतकऱ्याची अशी मागणी आहे की एक तर वन विभागानं ह्या प्राण्यांचं अं, कुठेतरी संरक्षण करावं, यांना म, यांच्यावर बंदी आणून यांचं कुठेतरी दुसरीकडे यांना घेऊन जावं, अन्यथा आम्हाला असं परवानगी द्यावी की त्यांना आम्ही मारायला तयार आहोत आणि त्यांना मारण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी. आता इथं आमच्या चंदगड वन विभागाचे काही वन अधिकारी आहेत, त्यांच्याशी साध संवाद साधूया. मॅडम, नेमकी परिस्थिती आणि आपण आतापर्यंत या दोन महिन्यात एकंदरीत काय काय केलेलं आहात?
आता जर अ, कोणाचा म्हणजे हत्तीने जर नुकसान केलं तर आम्ही वेळेवर म्हणजे त्यांनी फोन केला की आम्ही लगेच येऊन त्यांचे पंचनामे करतोय जागेवर येऊन.
खरं मॅडम, ती लोक म्हणत आहेत की तुम्ही येऊन प्रत्यक्षात पंचनामा करतात, खरं पंचनामा फक्त ही कृती नाहीये, प्रत्यक्षात कृती काहीतरी पाहिजे. त्या हत्तीचा बंदोबस्त कशा प्रकारे आणि कसं करणार आपण?
आता हत्तीचा बंदोबस्त म्हणजे आता एखाद्या प्राण्याला आपल्याला जंगलातून हकवायचा आम्हाला अधिकार नाही, म्हणजे आमच्या अधिकारात नाही की एखाद्या प्राण्याला जंगलातून हाकू. जर तो तुमच्या मालकी क्षेत्रात आला तर आम्ही त्याला हाकलून जंगलात घालू शकतो.
आपण जंगलात त्याला हाकलून घालायला आलाय, पण पुन्हा ते गावामध्ये यायला आलाय, तर नेमकी आपण काय करणार, काय कृती करणार? वरिष्ठ आपले काय सांगतात?
वरिष्ठांना आता सांगितलेलं आहे, पण तेच करू शकतो, कारण आपली रोज संध्याकाळी टीम असती हत्ती हाकवायसाठी, संध्याकाळी रोज असती, ह्यांना सगळ्यांना पण माहिती आहे. आता जंगलात ना आम्ही एखाद्या प्राण्याला हाकलून घालण्याचा अधिकार तर आमच्याकडे नाही. जर तुमच्या मालकी क्षेत्रात आला तरच आम्ही त्याला म्हणजे हाकलून वरती घालू शकतो.
एकंदरीत इथं वन विभागांच्या ह्या मॅडमशी संवाद साधल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की अ, ह्या हत्तीला आपण जंगलामध्येच फक्त घालणार आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या मालकी हक्कामध्ये आल्यानंतर आपण त्यांची टीम येऊन इथं काम करते. प्रत्यक्षात हे कुठंतरी उत्तर एक उदासीनतेचं आहे आणि त्या अनुषंगाने ह्या वन विभाग प्रशासनाने आणि ह्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी ह्या गोष्टीकडे काळजीनं लक्ष घालणं अत्यंत गरजेचं आहे. न्यूज लाईव्ह चंदगडसाठी बाबासाहेब मुल्ला.